Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक श्री गुरुदेव दत्त. स्वामींची प्रचिती जर मिळवायची असेल तर ती स्वामींची सेवा करूनच. स्वामींचे विचार खूप अनमोल आहेत, ते आपण आचरणात आणले तर आपले जीवन आनंदाने फुलून जाणार एवढं मात्र नक्की. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा संदेश तुम्ही आपल्या मित्रपरिवाराला तसेच नातेवाईकांना पाठवू शकता. स्वामी म्हणतात, भीतोस कशाला, मी आहे ना, फक्त निसंकोचपणे माझं नाव घे. श्री swami samarth, जय जय swami samarth. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth या नावाचा जयघोष करायला तुम्ही अजिबात विसरू नका. तुमच्या दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा गुरु म्हणजेच श्री swami samarth Maharaj. मित्रांनो, श्रद्धा सगळ्यांवर ठेवा, पण विश्वास फक्त आपल्या स्वामींवर. मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे ह्याच विश्वासावर की कधीतरी आपल्या मनासारखं पण होणार आहे. कारण भगवंत आज म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, जे झालंय, जे होतंय आणि जे होणार आहे ते चांगल्यासाठीच. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. कारण जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो किंवा व्यक्ती. स्वामी आज म्हणत आहेत, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाही लेकरांनो, पण अशक्य गोष्टीलाही ते शक्य करत असतात. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हे स्वामींचे आशीर्वाद रूपी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देत असतो. माणसाच्या बोलण्याची पद्धत सुद्धा माणसाची सुंदरता दाखवत असते. बाहेरील सुंदरतेपेक्षा आतील सुंदरता अति महत्वाची. मित्रांनो, नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला. स्वामी सांगतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं.
मित्रांनो, तुम्ही फुंकर मारून दिवा विझवू शकता, पण अगरबत्ती नाही. त्यासाठी कर्म चांगले करा. खाली जरी कोणी पाहत नसेल तर ब्रह्मांड नायक करता करविता सर्व काही पाहत आहे आणि त्याच्याकडे तुमच्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्माचा अनुभव आहे. नाती टिकवणं हे महत्वाचं आहे, पण आपला कचरा तिथे झाला नाही पाहिजे. होय माझ्या लेकरा, तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी आज लिहिली जाणार आहे. तुझ्या सोबत जरी कोणी नसेल तरी मी तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत तुम्ही बसू नका. आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेत असतो मित्रांनो, पण साथ कधीच सोडत नाही. वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. होय माझ्या बाळांनो, संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो आणि तो तुझ्याकडे आहे बाळा. म्हणून तर तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. जर तुझंही माझ्यावर प्रेम असेल तर लव्ह you स्वामी असे तू टाईप कर आणि माझ्यावर जर खराच तुझा विश्वास असेल तर हा संदेश तू सहा जणांना शेअर कर. बघ तुला माझा आशीर्वाद प्राप्त होतं की नाही. मित्रांनो, जेव्हा आयुष्य दुसरी संधी देतो तेव्हा जुन्या चुका परत तुम्ही करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळत असते. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाहीत, तुम्हाला नेलं जातं, कारण हा तुमचा खेळ नसतोच. सर्व खेळ हा त्याचा असतो. करता करविता ब्रह्मांड नायक असतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या लेकरांनो, जगाकडून कधीच अपेक्षा तुम्ही करू नका. माझ्याकडून कधी अपेक्षा तुम्ही सोडू नका. मनातून हाक मार, मी नक्की येईल. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, कारण मी तुला निवडले आहे. तू फक्त मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेणार आहे. मी कोणत्याही रूपात तुला मदत करायला येईल. मला तू शोधू नकोस, फक्त ओळख.
एकदा श्रद्धेने स्वतःला स्वामींशी जोडा. तुमच्या सर्व चिंता स्वामी माऊलींवर सोडा. स्वामी, मी शून्य आहे, मी तुमचा सेवक झालो, हेच माझं थोर पुण्य आहे. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला हे समजलं तो भाग्यवान आहे. श्री swami samarth, जय जय swami samarth. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आजपर्यंत माझ्या आयुष्याचा प्रत्येक संकटात सोबत राहणारा माझा गुरु म्हणजे माझी स्वामी माऊली. जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा आहे. त्यामुळे हार मानू नका, खचून जाऊ नका. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र की अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नाही. मग भलेही तो आपल्या कितीही जवळचा का असेना. कारण मन किती मोठं आहे याला महत्त्व नाही, त्यात आपलेपणा किती आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता, त्यांना त्यांच्या आयुष्यात मी कशाचीही कमी पडू देत नाही. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट आणि मजबूत असतात. देवापेक्षा कर्माची भीती बाळगा. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. श्री swami samarth, जय जय swami samarth. धन्यवाद.